ऐकून करू नका एकतीस एक एक सुटला सुटला आणि एकतीस मध्ये सुंदर अश्या पाच गाड्या आणि पाच गाड्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे कोण होत आहे सेमी पात्र बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला निमित्त आहे जुना बैलपोळा मैदान मौजे माशिरास अतिशय सुंदर लढत गडे क्रमांक एकतेचा एक निकाल एकतेचा निकाल आहे आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न धुळवा प्रसन्न मयूरच झिम्मल गंगोटी या गाडीचा एक नंबरला विजय होईल गाडी मालकाच त्यावरती वरती बसलेल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण यांचा या